सी बापा, सगळ्या जणी गेल्या, थांबा म्हणली तर चहा वगैरे बनवते म्हणली. आता कशी 9-10 वाजेची वेळ आहे कावेरी. आता ह्या वेळेवर कामच राहतात. कोणाचा स्वयंपाक व्हायचा असेल तर कोणाचे दुसरे काम. आता तुम्ही तरी थांबा बाबा दोघी जणी, हं? चहा बनवते पटकन. नाही हो, राहू दे ना, आता सकाळी चहा पेला तरी आता कशाला चहा, आता तर जेवण करायची वेळ होईल. तर जेवण करून जा मग. हो हो, जेवण करून जातो. बनवली आमच्या हिशेचा स्वयंपाक तू? आम्ही जेवण करू तर तुला पुन्हा स्वयंपाक बनवा लागेल. बनव ना तर मिळून, का करायचं आहे. ताई, आज तर कावेरी खूपच खुश दिसत आहे. का झाला कोणता वहिनी? काही नाही हो, काही नाही. चल म्हणत होती ताईला, आता जाऊ नाही का? शांता वहिनी, एक काम करा ना, हे वहिनीचे पैसे घेऊन जा ना तुम्ही. हं, माझ्या वहिनीचे, ललिता वहिनीचे. रजनीलाही म्हणाली जवळ आहे म्हटले घर तर देऊन देशील, तर ते नाही ऐकली. बरोबर नाही ऐकली ना ते. रजनी सांगत होती ना, म्हणलं म्हणे ललिताला की चला म्हणून, तर का म्हटलं ना ललितानं मग की मला नाही पाहिजेत पैसे आणि त्या कावेरीलाच धरायला सांगून देशील असे म्हणलं ना म्हणे ना. हो हां, तर मग ते रजनी पैसे घेऊन गेली असती ना, दिलं असता तर तिच्यावर उलटी बावरली असती ते. आता इथं तुमच्या दोघी नंदे भाऊजीचा मनमुटाव झाला आहे. हां, एक तर तू तिच्या वावरामध्ये गेली नाही, परा लावायसाठी गेली नाही, वरून बाया पण घेऊन गेली तू आपल्यासोबत. मग साहजिकच आहे ना, तिच्या ठिकाणी कोणीही असो राग तर येईलच. आता दोघीचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही दोघी जणी बघा आता. नाही नाही शांता वहिनी, अशा नका म्हणू ना. नाही पण तुलाच नेऊन द्यावं लागेल ना पैसे. मलाही भीती वाटून राहिली बाबा, गलती झाली माझी, सांगून जायला पाहिजे होता, मान्य करते मी. तर झाला ना मग माफी मागून घे आपल्या वहिनी बरोबर. हं, लहान नाही होत कोणी माफी मागितल्यानं. माफी मागू पाय बापा, आता मी सांगितले तुला, मला जसा वाटला तसं सांगितले मी. तुला असं वाटत असेल मी ननद आहे, मी कशाला माफी मागू, हं? तर मग काहीच नाही होऊ शकत, कोणी काही नाही करू शकत मग, कारण की ती आपल्या जागेवर बरोबर आहे, याच्यामध्ये तुझी चूक आहे. का वहिनी चूक आहे म्हणून राहिले? हं? आता मी गेली नसती तर सगळ्यांचे पैसे मिळाले असते का सांगा? हो हो, तुझा उद्देश तर चांगलाच होता, पण तू एक शब्द सांगून जायला पाहिजे होती आपल्या भाऊजीला का तो भाऊ आला होता असं असं म्हटलं, आता मी कशी करू वहिनी, जाता हो. हं? असं म्हणायला पाहिजेत होता ना. सांगून गेली असती तर तिला तेवढा वाईट नाही वाटला असता. आता पैसे तर तुलाच नेऊन द्यावे लागतील. राहू द्या वहिनी, भाऊ येईल तर त्याच्याजवळ देऊन देईन मी. तुला वाटते हं? तुझा भाऊ पैसे घेईल म्हणून तुझ्याकडून? तुझा भाऊ पण म्हणेल की मी नाही घेत म्हणून, तूच नेऊन दे, तूच दे म्हणून. याच्यामध्ये कोणीच तुझी मदत नाही करणार, तुला स्वतःलाच ते पैसे नेऊन द्यावं लागेल. आणि आपला रिश्ता जर चांगला करायचा आहे तर तुला माफी मागावं लागेल. आता समोर राखी येत आहे, हं? राखीलाही नाही जाशील का तू मग माहेरी आपल्या? मी नाही जात, भाऊला बोलावून टाकीन. असा भाऊला बोलवशील? येणार आहे तुझा भाऊ, माहित आहे का तुला? काहून नाही येईल माझा भाऊ? माझा भाऊ तर बोलते, पण माझी भाऊजीशी नाही बोलत. मी सांगते ना, राखीला तुझा भाऊ काही येणार नाही. ते ललिता आहे आपल्या नावाची, तर मी पण कावेरी आहे आपल्या नावाची.
बघ बाबा कावेरी, हां तू पण ताणशीन तेही ताणेल तर काही रिश्त्यामध्ये सुधारणा होणार नाही. एकाला तरी वागावं लागेल. आणि माझ्या मते तर ज्याची गलती आहे ते वागलं तर बरं होईल. आता बाकी तुझी इच्छा. आणि मी म्हणते माफी मागितल्यानं काही लहान मोठं होत नाही. आपली गलती झाली माफी मागून टाकायची, आणि आपली गलती नाही असली तर मग काही हो, हं? माफी नाही मागायची. तर वहिनी तुम्हाला पण असं वाटते की माझी गलती आहे म्हणून? बघ तशी तर गलती नाही आहे तुझी, आता ते परिस्थितीच तशी होती. पण तुझी एवढी गलती झाली की तू सांगितली नाही आपल्या भाऊजीला, म्हणून तुझी गलती आहे. वहिनी माझी एकटीची हिंमत नाही होत आहे बाबा, मी जाईन आणि अजून मला चार गोष्टी ऐकावं लागतील. मग मी तर बाई मोठी खराब आहे, मग मागे पुढे नाही पाहत बा मी काही बोलायला, मग समोर कोणीच राव माहीत नाही, माझ्या जिभेवर मग ताबाच नाही राहत. माझा दिमाग सटकला की नाही तर मग कोण माझ्यासमोर आहे. एवढा दिमाग गरम नाही पाहिजे ना कावेरी. हां मेडिटेशन करत जा तू. का वहिनी तुम्हाला मजाक सुचत आहे? मलाही चांगला नाही वाटत माझी भाऊजी माझ्यासोबत नाही बोलून राहिली तर. आता 8-10 दिवस झाले. पहिले तर काही नाही वाटला, 2-4 दिवस काही नाही वाटला, पण आता ना एकदम बेकार वाटून राहिला. तर वहिनी, शांता वहिनी, चला ना तुम्ही माझ्यासोबत, फक्त माझ्या बाजूला उभे राहाल ना तरी मला हिंमत येईल पैसे द्यायची. चला ना वहिनी, नाही नका म्हणू. चल बाबा आता म्हणून राहिली तर. माझ्या उपस्थितीने तुमचे दोघीचे रिश्ते चांगले होतील तर मला मग खुशीच आहे, आनंदच मिळेल मला तर. मी तर नेहमी भगवानाजवळ प्रार्थना करते की जे आपले रिश्ते आहेत ना ते अनमोल आहेत, ह्या रिश्त्यामध्ये कोणतीही दरार आली नाही पाहिजे. पैशाचं काय आहे बाबा, आज आहे उद्या नाही, परंतु जे रिश्ते आहेत आपले हे अनमोल आहेत, म्हणून पैशामुळे आपले रिश्ते कधी पण आपण खराब करू नये. कावेरी आता गाठ बांधून ठेव बाबा, याच्यानंतर असं करायचं नाही. नाही नाही वहिनी, आता याच्यानंतर नाही करणार मी. चला मग वहिनी, येता ना? हो हो चल. कुंता चल ना तू पण. नाही नाही ताई, माझी काही गरज नाही आहे, तू आहे ना, तू सगळं सांभाळून घेशील. मी का अशी चुपचाप ऐकत राहीन तुमच्या गोष्टी? आता कशी ऐकून राहिली. आता घरी मला कामं बिमं आहेत. मला कामं नाही आहेत का हो कुंता? आता भाऊजी वावरातच गेले आहेत ना, यायला उशीर आहे त्यांना. माझं काम असलं असतं तर आली असती ना हो ताई मी. आता माझं कामच नाही आहे तर कशाला येऊ? जा ना तुम्ही दोघी जणी जा. ठीक आहे बापा, नको येऊ, मीच जाते आता कावेरीसोबत. तर चल म्हणून राहिली तर आता आता यांच्या नंदे भाऊजीचा आहे मन मोठा, तो तर मिटवा लागेल ना, बरं नाही वाटत बापा. हो हो ताई जा जा, आता राखी येत आहे. हां राखीमध्ये तर हे नंदे भाऊजीचे भावा बहिणीचे रिश्ते चांगले पाहिजेत बा. राखीमध्ये का नेहमी रिश्ते चांगलेच पाहिजेत सगळ्यांचेच. किती अटरेली आहे माझी ननद की बहिणी पैसे घ्यायला या, पैसे द्यासाठी आला आहे. हां एक फोन नाही करू शकली. त्या रजनीला फोन करू शकली, दुर्गाला फोन करू शकली, मला फोन नाही करू शकली. वा अरे वा, ही तर उलटा चोर कोतवाल को डाटे अशी गोष्ट झाली बाबा. रजनीला तर चांगलीच शिकली, बोलली चांगलीच तिला, ते तर पैसे नाही आणणार. आणि यांनाही म्हणते तुम्ही बिलकुल तिकडे जाल तर पैसे देईल तुमची बहीण, तर पैसे घ्यायचे नाही, होतील तिलाच. जाऊ दे, कशाला मी विचार करून राहिले तर माहीत नाही, पागलसारखी. थोडा वेळ लेटते आता. भाऊ भाऊ.
वहिनी, भाऊ आहे का? शांतताई कामाला गेले हे. अहो बापा ललिता, मी नाही विचारली बापा. हं, बाबूराव भाऊ कुठं गेले म्हणून तुझ्या नंदेनं विचारलं. मला उत्तर नको देऊ, मला कोणाला उत्तर द्यायचं नाही आहे. बाप रे बाप, एवढी रागामध्ये आहे ललिता. हं, आम्ही आलो तर बसायलाही नाही सांगत आहे. शांतताई, तुम्ही बसू शकता ना, तुमच्या भावाचंच घर आहे. मी सांगणार नाही सांगणार काही माझा अर्थ आहे का बोलल्याला? बसा, सोप्यावर बसा, पाणी आणते. वहिनी, काहून उठले तुम्ही? बसा ना, तुम्हीच बसा. नाही नाही, एवढी खराब बाई नाही आहे की माझ्या घरी कोणी आले आणि मी बसायला नाही सांगणार, हं, पाणी नाही देणार. वहिनी थांबा, एक मिनिट थांबा. हे बघा शांतताई, बसा म्हटले ना तुम्हाला. पाणी आणते ना प्याचा. हं, नाही तर मग सांगाल आपल्या भावाजवळ की भाऊ, आम्ही तुमच्या इथं गेलो पण आम्हाला पाणी सुद्धा नाही मिळालं म्हणून. वहिनी, माझ्याशी बोला ना, शांता वहिनीसोबत कशाला बोलून राहिल्या, माझ्याशी बोला. तितक्या वेळची मी तुमच्यासोबत बोलत आहे ना. हे बघा, माझा दिमाग खराब नका करू तुम्ही. मला गुस्सा आली की नाही मग मी काही पण बोलते. तुम्ही आपल्या घरी चुपचाप राहा, मी आपल्या घरी राहते चुपचाप. आता सफाई द्यायची आहे म्हणून शांताताईला घेऊन आल्या नाही? नाही नाही वहिनी, मला कशाची सफाई द्यायची नाही आहे. मी मान्य करते, माझ्याने गलती झाली, माफ करा बापा, मी माफी मागायला आली. माफी मागायला आली म्हणते. एकटी यायची हिंमत नाही, शांताताईला घेऊन आले. हो, नव्हती हिंमत माझ्यामध्ये. सोड ना ललिता गुस्सा आता. हं? माफी मागून राहिली ना कावेरी, माफ करून दे. नाही बापा, मी कशाला गुस्सा राहीन, मी आहेच नाही गुस्सा. ते त्यांच्या भावाच्या घर आहे, त्या कधी येऊ शकतात, कधी राहू शकतात. मी कशाला काही म्हणणार आहे त्यांना. वहिनी, अशा नका बोलू ना. हं? तुम्ही माझ्यासोबत बोलत नाही तर मला बरं नाही वाटत. मला बरं वाटते का? हं? एवढे वर्ष झाले, कधी मी तुमच्यासोबत अबुला नाही राहिली. तुमच्या सासवा सुनेचा किती वेळा भांडण झाला तरी पण मी तुम्हाला कधी काही नाही बोलली. मी म्हटली तुमच्या घरचा मॅटर आहे, मी कशाला बोल पडू त्याच्यामध्ये. किती जणांनी मला टोकलं की तुमची ननद अशी आहे तशी आहे, थोडा समजावा काऊन नाही. हां, मी म्हटली चांगलीच आहे माझी ननद, का झाला आता होते बा घरी, सगळ्यांच्याच घरी होते, सगळ्यांच्याच घरी मातीच्या चुली आहेत. तुमच्याविषयी कधी मी कोणाजवळ काही वाईट नाही बोलली. पण त्या दिवशीच्या अखरला, हां, त्या दिवशी तुम्ही एकही असा म्हणजे विचार नाही केले, आपल्या भावाच्या परा तसाच ठेवला ना दुसऱ्याकडे गेल्या. हे गोष्ट अखरली मला. तुम्हाला काही रिश्त्याची किंमतच नाही आहे. हो वहिनी, जेवढा बोलायचं आहे ना तुम्हाला तेवढा बोला मला. सगळी गलती माझी आहे, माफ करा. आणि बोला बाबा माझ्यासोबत, असे अबुला नका राहू. ललिता एवढी बोलून राहिली ना, हं, माफ करून दे, माफ करून दे. गुस्सा थूक बापा, ते लहान ननद आहे तुझी, हं, पोरीसारखी आहे तुझ्या. ताई, मी कुठं नाही म्हणत आहे. हं? मी कधी त्यांना आपल्या मुलीमध्ये आणि आपल्या नंदेमध्ये फरक नाही केली. विचारून घ्या माझ्यासमोर. हो हो, माहीत आहे, माहीत आहे. होते बाबा, आता गलती होते ना. आता पौर्णिमाकडून काही गलती झाली असती तर तू माफ नाही केली असती का? जाऊ दे आता, पाणी टाक, मन मोठा ठेव आणि माफ कर. हो, केली केली, माफ केली. बस आता पाणी आणते. खरंच वहिनी माफ केले ना की बस शांता वहिनी आहेत म्हणून असे बोलून राहिले? नाही नाही, माफी वगैरे नका मागू. वहिनी, ते पैसे आणले मी तुमचे. हो, द्याल ना तर कुठे जातात आता? बसा ना, पाणी गिनी प्या, चहा बनवते, चहा प्या, जेवण करा. नाही नाही वहिनी, आता जेवण बिवण नाही करत. थांबून जा ना कावेरी, हां, जेवण गी करून जा म्हणते तुझी भावजे, थांबून जा. थांब बढिया, जेवण बिवण करून जा, मी चालली आता. थांबा ना शांताताई, तुम्ही पण कशाला जाता, तुम्ही जेवण कराल. नाही हो, घरी आहे ना स्वयंपाक केला. शांता वहिनी, मी का म्हणते, कुठं वावरात बिवरात चालले का तुम्ही आज? नाही नाही, वावरात वगैरे नाही चालली आता. काय वावरामध्ये ऊन तापून राहिली खूप.
आता हे गेले आहेत सोनूचे बाबा, पाईप वगैरे लावतो म्हणत होते. का म्हणता? मी का म्हणत होती, मला थ्रेडिंग वगैरे करायला जायचं आहे. आता येता का तुम्ही पण पार्लरमध्ये? आता 1.5-2 महिने झाले, काही वेळ मिळाली नाही. हो कावेरी, मलाही जायचं होतं पार्लरमध्ये. आता राखीच्या पहिले जाईनच म्हणत होती मी. तर झाला ना बापा, राखीला किती दिवस बाकी आहेत? आणि 2 दिवसात नाही तर राखी येते. एक दिवस तर पूर्ण कामातच वेळ जाते घरच्या. साफसफाई करा तर बेडशीट धुवा, तर पडदे धुवा, तर चादरी धुवा, हेच कामं होतात. आणि 2 दिवसाच्या आधी गेला ना पार्लरमध्ये तर 2-3 दिवसाच्या आधी तेवढी गर्दी नाही राहत. हं? आणि उद्याची राखी आहे अशाने गेला की नाही, बाप रे बाप, किती गर्दी राहते. हो बरोबर तर म्हणून राहिली तू. का म्हणते ललिता? हां, जाऊन का? हो, आज येईनच म्हणत होती मी थोड्या वेळात, एका तासामध्ये घराकडे तुमच्या, की जाऊन का म्हणून पार्लरमध्ये. तर ठीक आहे मग, हं. आता एका तासामध्ये निघू. मी घरी जाते, जेवण बिवण करते आणि मग जाऊ. कावेरी, ललिता, आमच्या घराकडूनच जाऊ या मग. हो वहिनी, ठीक आहे ना. शांतताई, चहाही नाही पित का? चहा पिऊन जा ना. नाही नाही ललिता, आता जेवण करायची वेळ झाली. आता आलेही असतील हे, वावरात गेले होते तर. आता राहू दे चहा, मग होईल कधीतरी. मी कधीही घेते तुझ्या घरी चहा. हो बापा, रोज रोज आमच्याच घरी येता चहा प्यायसाठी. नाही हो ललिता, तशी गोष्ट नाही. कुंतालाही सांगून देते मी जाता जाता, येते का तर. हो, सांगून द्या ना, सांगून द्या. तर या मग एका तासात. हो हो हो. वहिनी, राहू द्या चहा वगैरे राहू द्या, मी घरी जाते, जेवण बिवण करते. हे पैसे घ्या तुमचे. तर चहा नाही म्हणता तर जेवण करा ना, तर जेवण करा इथंच. हे बघा कावेरी ताई, जेवण नाही कराल की नाही तर मग मी बोलणार नाही हो. ठीक आहे बापा, ठीक आहे, जेवते जेवते. चला, कुंतालाही सांगितली, तेही येतो म्हणते पार्लरमध्ये. सोबत मिळून गेला ना तर बरं होते पार्लरमध्ये पण. चल, मी पण आता पटकन घरी जाते. आले असतील हे सोनूचे बाबा तर बोंबलत असतील माझ्या नावाने, गेली तर पक्कीच गेली, याच आहे म्हणतील. बापा बापा, शांतताई कुठं गेले होते? ते नाही का, आम्ही बाहेरगावी गेलो होतो परा लावायला, त्याचे पैसे आणून दिला तर कावेरीच्या इथं गेली होती. असं असं, पण तू कुठं गेली होती ते इंदू? ताई, मी ग्रामपंचायतमध्ये गेली होती. ते दोन चार फॉर्म वगैरे होते साईन मारायचे. चपराशी मार फोन करत होता, मॅडम या, मॅडम या, बिल पाठवायचे आहेत. तर मी म्हटली जाऊन येऊन जाते. आता आई आहे म्हणून गेली, नाही तर कुठं वेळ मिळाली असती मला जायला. तरी आता त्या चपराशाला म्हटली, मी काही आता येत नाही 8 दिवस, काही असला कोणता अर्जंट काम तर घरी ये बा, सांगूनच आली. मावशी राहणार आहेत का? हो, 2-3 दिवस थांबणार आहे, मग राखीच्या एका दिवसाच्या आधी जाणार आहे. इंदू, आम्ही पार्लरमध्ये चालला, येते का तू? का म्हणून राहिले शांतताई, पार्लरमध्ये? खरंच खरंच चालले का? हो, कावेरी म्हणायला बसली की पार्लरमध्ये चालले जाऊ म्हणून. मग खूप गर्दी राहते ना ह्या राखीच्या 2 दिवसाच्या आधी गेला की खूप गर्दी राहते. आज चालले जाऊ म्हणाली तर कुंता, मी, कावेरी आणि ललिता, आम्ही आता चार जणी जाणार आहोत. हो, मलाही पार्लरमध्ये यायचा होता ना, मी गेलीच नाही बाबा. आता रस्त्यामध्ये मिळाली म्हणून सांगून राहिले, नाही तर माहीत नाही गेले असते तुम्ही तर. आता माधुरी आली आहे तर म्हणून मी म्हणले येते की नाही येत, येऊन जाते ना आता, आई आहे तर, आई आहे तर जमते.
आता वेळ आहे ना, आता जेवण बिवण देऊन देते माधुरीला, औषधी वगैरे खाते ना मग ते तर आरामच करते. हो, आता किती वाजले बाबा? 11 वाजले असतील नाही का? हो, तरी 12 साडेबारा वाजेकडे जाऊ. तर येतो, मी पण येतो. आता घरी जातो आणि सांगतो माधुरीला, जेवण बिवण देऊन देते तिला, येऊन जाते. मग तर काही मला वेळ मिळणार नाही. हो चल मग, तयारीत आहेस तुझी आई ती. हो, आता हे साडी धुवायची होती, बाहेर होती तर हेच घातली. ग्रामपंचायतमध्ये जायचं होता तर आताच गेली होती. गेली बस, ते जिथे जिथे साईन मारायचं होतं तिथे तिथे मारली आणि त्या चपराशी भाऊला सांगितले ना आली. ठीक आहे शांतताई, मग येते मी हं? एका तासामध्ये. ठीक आहे. हो हो, ठीक आहे ठीक आहे. पहा बाबा, नाही तर मला ठेवून चालले जाल हं? नाही ना, सगळ्या जणी आल्या की मी फोन लावते ना. जर तोपर्यंत नाही आली तर फोन लावते. नाही तर मग एक काम करून ना, आमच्या घराकडूनच जाऊ ना. तुम्ही आमच्या घराकडेच या सगळ्या जणी. इंदू तिकडे कशाला येऊन, चौक आमच्या घराकडून जवळ आहे ना. तूच येऊन जा आमच्या घराकडे. पाहू, ऑटो बिटोनं चालले जाऊ मग. हो ठीक आहे ठीक आहे. आणि शांतताई, तुम्ही का म्हणाल्या की कावेरी ना ललिता दोघेही नंदभाऊजी येत आहेत का? हो हो, दोघी जणी येत आहेत ना. बापा, त्यांच्यात भांडण झाला होता ना, बोलतही नव्हते ना. हो, झाला होता भांडण, नाही बोलत होते, पण आता बोलून राहिले. हो का शांतताई, कधी झाला बापा असा? आता सांगत बसीन ना इंदू तर इथं वेळ होईल. हं? मग नंतर सांगते ना, पार्लरमध्ये जाऊ तर तिथं राहते वेळ, नाही तर मग कधीतरी सांगेन. हो हो शांतताई बरोबर म्हणून राहिल्या, मी जाते ना, येते मग पटकन. हो हो ये.
सोनू, ए सोनू.
काय पप्पाजी?
आवाज देत होतो ना समोर, हा ऐकायला नाही येत का?
का पप्पाजी, आवाज दिला तुम्ही? आवाज नाही आला.
अरे 2-3 वेळा आवाज मारलो तरी शांता शांता म्हणून.
नाही नाही पप्पाजी, आवाजच नाही आला.
हा, मोबाईल सुरू होता ना, काहीतरी बघत होता ना तू, त्याच्यामुळे आला नसेल आवाज.
हो हो पप्पाजी.
सोनू, पोह्याचं पाणी आण आणि तुझ्या मम्मीला सांग ताट बनवायला.
पप्पाजी, मम्मी तर घरी आहे नाही.
का म्हणत आहे? मम्मी घरी नाही आहे, कुठे गेली?
कुंता मावशी आली होती घरी, कुंता मावशी सोबत गेली बापा. आता येतो म्हणाली अर्ध्या तासामध्ये, याचीच आहे आता 1-1.5 तास झाला.
तुझ्या मम्मीचा अर्धा तास म्हणजे 2 तास झाले असतील गप्पा गोष्टी सुरू बहिणीच्या घरी.
थांबा पप्पाजी, मी पाणी आणतो.
हो जा आण बरं.
अहो कधी आले तुम्ही वावरातून?
आता चालू झाले 10 मिनिट आलो तर. तू कुठं घुमून राहिली तर? बस वेळ मिळाली का घुमाचं काम.
अहो नाही ना, घुमायला नाही गेली होती, काही पण बोलता बाबा तुम्ही.
तर मग कुठं गेली होती, फिरायला नाही गेली होती तर?
अहो ते आम्ही बाहेरगावी नाही गेलो होतो का परा लावायला, त्या भाऊंनी पैसे आणून दिला तर आली होती कोणता चल ताई म्हणून, तर म्हणून गेली होती. आता कामं बिमं झाले होते, जेवणच बाकी होता, तुम्ही नव्हते घरी, मी म्हटलं येऊन जाते.
असं असा किती रुपये आले तर मग?
1740 रुपये आले ना.
जमला जमला, राखी जगली.
हो बापा, आता गेली मी तर राखी जगली म्हणता, नाही तर दिलेच नसते नाही मला खर्च करायसाठी पैसे. चला बापा पटकन तुम्हाला मी जेवण देते, मग मला जायचं आहे.
आता अजून कुठे चालली?
हो ब्युटी पार्लर मध्ये चालली ना.
पैसे आले नाही, आता ब्युटी पार्लर मध्ये चालली म्हणते.
काहून जाऊ नको का? तुम्ही काहून जाता कटिंग करायला, दाढी करायला? हं?
तुम्ही तर महिन्यातून जाता ना, मी तर आता 2 महिने झाला नाही गेली तर ब्युटी पार्लरमध्ये. थ्रेडिंग वगैरे थोडीशी करायची आहे. तशीच राहा म्हणता का आता राखी आली तरी? सगळ्याच बाया करतात ना, फेशियल ना गिशियल तर करतात.
हा, करून घेशील, तू पण करून घेशील. हा, जा जा जा, ब्युटी पार्लरमध्ये जा. कोणासोबत चालली तर?
चाललो बापा, आम्ही बाया बाया चाललो चार पाच जणी. आता तुम्हाला चला म्हटली असती तर तुम्ही काही आले नसते.
आलो असतो नाही तर का आता कधी नेतच नाही तुला ब्युटी पार्लरमध्ये, अशी बोलून राहिली बापा.
अहो घेऊन जाता, पण आता आम्ही बाया बाया चाललो ना.
हा, तशी म्हण ना तर.
मज्जा येते बाया बाया गेला तर.
बापा, सोनूला पाणी आण म्हणलं तर हा पक्का गेला पोरगा तर तिकडेच राहिला.
का म्हटले, सोनूला पाणी आण म्हणाले?
हो ना, पाणी आण म्हणलं, हो म्हणलं, गेला तर पाणी आणायचंच आहे.
अहो त्याच्या हातात मोबाईल होता का सोनूच्या?
हो, मोबाईल तर होता.
बस झाला मग, तो पाणी काही आणत नाही. बापा शांताताई, तुम्ही तर म्हणत होते ना की सरपंच ताई पण येऊन राहिला म्हणून. हं? याच्याच आहेत ना? फोन केली होती ना सरळ चौकामध्येच या म्हणून. अजून आमच्या घराकडे आल्या असत्या का त्या? येतो म्हणाली होती ना, येईल आता. आता माधुरी आली आहे तर तिच्याही पाहावं लागते ना. कधी आली माधुरी? बापा माहीत नाही आहे, झाले तरी 2-3 दिवस. माहीत नाही बाबा मला आता माधुरी आली म्हणून. जावं लागते मग उद्या त्यांच्या घराकडे माधुरीच्या भेटीसाठी. डिलिव्हरीसाठी आणलं असतील ना? हो, डिलिव्हरीसाठी नाही तर का? हा, लागला का 9वा महिना? हो, 8-10 दिवस जास्त झाले तरी. ऑटो बिटोही नाही दिसत आहेत ना एकही. आपण आला तर 10 मिनिटाच्या आधीच तर गेला म्हणे ऑटो. त्या भाऊला विचारली तर पानठेल्यावाल्या. हो का, त्याच्यासाठी गेली होती का तू तिकडे? येईल म्हणत होता ना आता 15 मिनिटात नाही तर अर्ध्या तासामध्ये येईल म्हणे. हो ना, जागावचीच येईल नाही तर घरी तर असे घाई घाई केला कामं बिमं. मी का म्हणते शांताताई, वेळ मिळाली ना तर आपण राख्या बिख्या घेऊन टाकू. आता का माहीत वेळ मिळते की नाही मिळत तर. आता इथंच 1 वाजला, हं? जातपर्यंत 1:30 वाजेल. मग आपण चार पाच जणी आहोत. कोणाला फेशियल करायचं असेल, कोणाला क्लीनअप करायचं असेल, अजून का का करतात हं? मग त्याच्यामध्ये तर वेळ लागेलच. मला नाही वाटत आज आपली राखीची शॉपिंग होईल म्हणून. ते आल्या सरपंच वहिनी आल्या. हो बापा, उशीर झाला थोडासा. मला तर वाटलं गेल्या का का बापा, थांबल्या की नाही. हो, असे कसे गेले असता आम्ही? म्हटली भेटली असेल ऑटो बिटो तर गेल्या का का बापा. ऑटोही मिळाली असती तरी थांबवला असता, नाही गेला असता बापा. ऑटो आलीच नाही का? नाही ना, आमच्या याच्या आधी 10 मिनिटाच्या आधीच गेली ऑटो. काहून वेळ लावली ते इंदू? आता उशीरच झाला बापा, का सांगू. सगळी तयारी केली, माझा भाऊ आला, मग त्याच्यासाठी चहा नाश्ता वगैरे केली, त्याच्यामुळे उशीर झाला. शांताताई, मला तर एवढी खुशी होत आहे, ब्युटी पार्लरमध्ये चाललो तर बापरे, काही सांगा नको. काहून इंदू, याच्या आधी कधी गेली नाही का? जाते ना, पण यांच्यासोबत जाते, यांच्यासोबत तेवढा काही मजा नाही येत. आता आपण बाया बाया चाललो ना, मस्त मजा येईल. <laughs> कशाची मस्त मजा येईल तर, हं? तिथं जाऊन का डान्स बिन्स करणार आहे का का? नाही नाही, बायांची ते वेगळीच मजा राहते. शांताताई, इथे आली ना ऑटो, आली ना. अ ऑटोवाला भाऊ, थांब थांब थांब.
हो ना बाई, थांबतो थांबतो.
किती रुपये सवारी म्हटला?
50 रुपये सवारी बाई, 50 रुपये.
बापरे, 50 रुपये सवारी जास्त होत आहे ना भाऊ.
आता 50 रुपयाच्या याच्याने तुमचे 250 रुपये होतात, हं? मी तसा तर 300 रुपयेमध्ये घेऊन जातो.
नाही नाही, 200 रुपये देतो आम्ही. हं? नेते की नाही सांग.
का बापा मारता माणसाला? चला या, बसा.
शांताताईला ना भाव मस्त करता येते खरंच. शांताताईसोबत कुठेही गेला ना मज्जा येते.